शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांची दुर्गम भागातील गारमाळ धनगरवाड्याला भेट. शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी दुर्गम भागातील गारमाळ धनगरवाड्याला तीन किलोमीटर चालत जाऊन भेट देऊन आदिवासी आणि धनगर बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. गारमाळ गावाला अजूनही रस्ता आणि पाण्याची सोय नाही. ग्रामस्थांना आजही दररोज समस्यांना सामोरे जावे लागत असून दररोज तीन किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. येथील ग्रामस्थांनी नुकताच शिवसेनेत नितीन सावंत यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेत शिवसेनेच्या माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले. यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उपतालुका प्रमुख दिनेश घाडगे, विभाग प्रमुख कल्पेश पाटील, नंदनपाडा शाखा प्रमुख शशिकांत सावंत, युवा नेते चंद्रकांत हिरवे, शाखा प्रमुख राम वाघमारे, गणपत वाघमारे, नथुराम पवार, दत्ता पवार, लक्ष्मण वाघमारे, किरण हिरवे, सचिन हिरवे, बाबू हिरवे, कैलास हिरवे, भगवान हिरवे, शंकर जाधव, रवी जाधव, राम वाघमारे, गणेश वाघमारे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.